आज दोन तारीख आहे आणि दोन तारखेपासून वीस तारखेपर्यंत तब्बल अठरा दिवस मतपेट्या सांभाळणं हे किती जिकिरीचं काम असेल. या सगळ्यांमुळे एकूण पोलीस व्यवस्थेवर किती ताण येऊ शकतो, निवडणूक आयोगाच्या कर्मचाऱ्यांवर किती ताण येऊ शकतो, यामधून जे वेगवेगळ्या पक्षाचे नेते कार्यकर्ते आहेत यांच्यातला जो एकूण स्थानिक पातळीवरचं जे एक सामंजस्याचं सलोख्याचं वातावरण असतं, हे वातावरण किती बिघडू शकतं याची सुतराम कल्पना निवडणूक आयोगाला आहे का? या सगळ्यातनं जर एकूण निवडणूक प्रक्रियेलाच गालबोट लागण्यासारखा काही प्रकार घडला, मतपेट्यांच्या बाबत जराही ढिसाळपणा झाला तर याची जबाबदारी कुणाची असेल? त्यामुळे ह्या सगळ्या एकूण प्रक्रियेने निश्चितपणे आमच्यासह अगदी सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे सगळेच पक्ष संभ्रमात पडलेले आहेत की निवडणूक आयोगाचं नेमकं चाललंय तरी काय.